हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही कामात यश येण्यासाठी गुप्तपणे रोजच्या जीवनात कोणती कामे तुम्हाला करायची आहेत हे आज पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पहिला उपाय, रोज सकाळी झोपून उठल्यावर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असं केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाहीत. दुसरा उपाय, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. तिसरा उपाय, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. पाचवा उपाय, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असं केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. सहावा उपाय, रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ व आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्या. असं केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो आणि आपल्या कामामध्ये प्रत्येक विजय प्राप्त होतो. सातवा उपाय, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला वाटत असेल कामात कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय बाहेर टाकून पडावे. आठवा उपाय, आपल्या हाताने पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये राईचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असं केल्याने आपल्या कामात येणारी बाधा दूर होते. नववा उपाय, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावून आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. दहावा उपाय, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी राईच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावे. या उपायाने देखील कामे पूर्ण होतात. शेवटचा आणि अकरावा उपाय, प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. आता मी तुम्हाला हे जे उपाय सांगितलेले आहेत हे कोणतेही उपाय तुम्ही श्रद्धा ठेवून केलात तर नक्कीच तुमच्या प्रत्येक चांगल्या कामात यश मिळेल. कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. आता हे उपाय ऐकल्यानंतर अंधश्रद्धा आहे असं न समजता श्रद्धेपूर्वक तुम्हाला सगळं करायचं आहे. रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला याचा नक्कीच फरक पडेल.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.